हा व्ह्यू बघा, आता थोडे जवळ आलोय. तर कशात मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आम्ही जातो रायगडला. आता महाडमध्ये आहे. निघू थोड्या वेळात. हे बघा सगळे. तर बघू पुढे कसा आपला रूट आहे काय ते दाखवू तुम्हाला पुढे. तर चला.
घ्या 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 घ्या.
याला खाली उतरून सांगा.
घ्या घ्या घ्या.
या, या.
मृणाल, डोकं पाठी घे.
या या, जाऊ द्या जाऊ द्या.
50 रुपयामध्ये काय काय येतं माहिती आहे का?
ए चल, पैसे काढ चल.
पप्पांचं म्हणणं असेल 50 रुपये मध्ये काय येतं?
चणे येतात, वाटाणे येतात, शेंगदाणे येतात.
त्यांचं पप्पांचं म्हणणं त्यांच्यासोबत पण काय तरी लागतं ना.
मृणाल, चणे येतात, वाटाणे येतात, शेंगदाणे येतात.
काय करणार आहे?
नाव काय आहे पुलाचं? दादली पूल.
नंतरला बोलतो तसं तो.
मित्रांनो, आता आम्ही महाडमध्ये आलोय. बाहेर जरा पेट्रोल भरतोय. हे बघा. आता इथून डायरेक्ट रायगड. तुम्हाला मध्ये मध्ये दाखवू रूट्स, घाट वगैरे आहे तो पण दाखवू तिथे. चला, तोपर्यंत आम्ही पुढे जाऊ.
सगळी भरलेली आहे. आता हवा काढायची फक्त तुमची बस.
पायऱ्या चढून चढून.
पहिल्याच लाईनीला हवा उतरणार आहे.
तुमच्या डोंगराच्या पायऱ्या चढायला कंटाळा येतो ना?
मग त्याला तिथं पण गाडी पाहिजे.
मृणालचे 500 काय?
आणि आता रायगड चढणार आहे का?
तुझे पैसे जमणार आहे.
तोंड दाखव हे लिफ्ट वाल्या.
500ची आहे. तू पैसा भरायचं आणि चला.
दाखव जरा तोंड इकडे.
इकडे बघू, लिफ्ट वाल्याचं तोंड बघू. पोरी बघतोय बघ. पोरगी पण नाही, बाई बघतोय तो. पोराची इच्छा बघा काय.
उसके अरमान बड़े.
टाकलीला ह्याला त्याला.
मग
फोकस जास्त बाहेर.
लग्नच नाही करायचं.
नाते.
भांडणं लय होतात.
नको, एक पार्टी दे फक्त.
भांडणं लय होतात, भांडणं. कार्यक्रम काय करायचा नाही, भांडणं लय होतात.
इथून जरासा रस्ता खडबडीत.
इथं मंचुरियन भारी भेटतं इथं. हे बघ, टपरी.
पैसे देतोय.
बंद आहे टपरी.
उतरूया उतरूया मंचुरियन खायला.
नाही.
हे इथलं इथलं समोरचं दाखव, समोर ना दाखव.
What?
What डोंगर बॉट ते.
कॉपीराईट येईल ना.
कालूबाई समोर आहे म्हणून मी कालूबाईचं नाव सांगतो.
हे काय आहे? काय?
हे नातेखिंड.
नातेखिंड.
आपल्या स्टँडला नाही तर चौकामध्ये.
आणि पुढं मोरे रिसॉर्ट आहे.
तिथून पुन्हा
मोरे रिसॉर्ट बघ, तुला बोललो मी.
पैसे मामा बरे.
डायरेक्ट.
पहिला रिसॉर्टला जाऊया आपण, त्यानंतर पुढे रायगडला जाऊया.
मला सर्दी झाली, मला रिसॉर्टला नाही जायचं.
आम्हाला काहीच नाही झालंय, आम्ही जाऊ शकतो.
आम्ही तुम्ही जा, एन्जॉय करा.
पैसे मामा बरे.
पैसे मामा भरणार आहे.
मामा कामाला लागलाय.
तुझं काय?
मामा भरणार. तुम्ही जाऊन या.
मामा कामाला लागलाय, मामा पैसे भरेल, आमचं फिक्स आहे.
तुम्ही जाऊन या, बाहेर आल्यावर तुम्ही पैसे भरा.
नाही नाही, आधी पैसे भरायचे.
आधी पैसे भरायचे.
पण मामा कशाला असतो?
मामा काय उगाच भाच्यांना बोलवतो का?
मी बोललो ना, काय एन्जॉय नका करू, एन्जॉय करा तुम्ही, जा फिरा.
मामाचं कामच आहे ते पहिलं.
जा तिथं रिसॉर्ट.
मामा काय नुसतं मुंबईवरून गावी ये, बस झालं, संपला मामा.
बाहेर या, बाहेर आल्यावर तुम्ही पैसे देतो.
बाहेर जा, आधी पैसे दे.
पैसे द्यायला लागतात. अरे मुंबईला गेल्यावरती आणि मला मृणालच्या शाळेशिवाय दुसरं काय दाखवलंच नाही. मुंबईला गेलो गेलो का एकच
चल मृणालची शाळा बघून येऊ. चल मृणालला
दुसरं काय दाखवलंच नाही मला.
पण तू भाच्याने फिरवलं पाहिजे मुंबईमध्ये.
मग एक वर्ष काम करून गेलाय.
तू
हा मग गावाला आल्यावर तुला फिरवतोय मी.
कुठे फिरवतो?
अरे मोरजोत तुला फिरवला.
बरोबर.
मोरजोत.
अरे मरीन लाईन्स दाखवली त्याला मी, बरोबर केलं,
मी तुला घेऊन गेलो, मी तुला घेऊन गेलो.
हे लोक कुठे जातात?
रायगडला.
सगळे रायगडलाच जातात इथून.
आणि आम्हाला सांगितलं रायगड बंद झालाय.
आणि आम्हाला मामांनी सांगितलं रायगड बंद झालं. नाही नाही, मामांना रागवायचं नाही, परत घरी जाऊन नेते.
रोमा में हो जाएगा.
ना बाकी सगळं जाऊ दे, तू रिसॉर्टला कधी गेला?
नाही जमलं चांगले कामाला लागले नाही
ते आमचं 15 तारखेला, 15 ऑगस्टला.
कोणासोबत गेला?
कामातले सगळे मित्र.
आणि आम्ही कुठे होतो?
हा, तू मुंबईला होतास.
आणि माझं काय?
कामातले मित्रांची ट्रिप निघायली, तुला कुठे
ते आम्हाला नको सांगू ना.
हा मग? त्याने बोलायचं.
बघित मामा असतात का असे कोणाचे?
आणि आम्ही फुकट गेलेलो.
त्यांना कंस कंस मामा बोलतात.
आम्ही काय पैसे नव्हते.
काय कंस मामा?
हो, 500 द्या परत.
ए, पेट्रोल भरलं ते पण बोलून दाखवतोय. हे कंस मामा असतात माहिती, बरोबर की नाही?
अरे याला मुरा दाखवला, उंबरपेडा दाखवला,
मुरा.
एवढं?
काय ना काय ना खडपी दाखवली याला.
अरे सगळे एकाच रोडला होतं ते.
खडपी दाखवली, त्याच्यानंतर मोरजोत दाखवला, हा वाहून गेला.
मोरजत माहित नसेल, आपल्या चॅनल वरती आहे.
ही नदी याला गेली.
हा बघा, कांतारा वरडला बघ.
एक कॉपीराईट दिले.
हो.
आता मित्रांनो घाट चालू झालाय.
60 सेक्शन, घाट सेक्शन.
हे बघ, आहे बघ असा.
60 सेक्शन.
नाव काय या घाटाचं? नाव काय?
कशेडी घाट.
नाही रे.
आंबेनळी घाट.
अरे नाही.
बोर घाट.
व्हिडिओ करतो.
हा.
कोंझर घाट.
कुठला?
रायगडला जात कोंझर.
कोंझर घाट नाव आहे याचं, या घाटाचं.
चांगला रस्ता केला नाही तर पहिला
काय गाडी
तुम्ही फक्त आता टर्न बघा इथले कसे आहेत.
हा जर रोड खराब असेल तर बापरे, कोण आला असं इकडं, कशाला कोण
हे बघा.
जेव्हा लास्ट टाइम आम्ही आलो तेव्हाचा रस्ता असता मग तर काय बघायला.
चांगला रोड आहे.
हे आता लेवल केलंय.
अरे असं कुरतोला असं रोड आहे.
काय रे, आता लेवल केलं तर एसटीचा पाठचा भाग लागत आहे रस्त्याला टर्न वरती असा आहे.
हा अच्छा मित्रांनो, आता आम्ही चाललोय, पहिली पायरी चढलोय रायगडवरती. तर इथून चालू. बघूया आपल्याला किती वेळ लागतोय वरती चढाय.
पायऱ्या मोज, पायऱ्या मोज मृणाल, पायऱ्या मोज मृणाल, मोज.
मग किती गेलं ना परत खालून ये मोजत.
1600 पायऱ्या, 1600. किती? 1600.
11 बजे राईट, 11 बजे.
वाघ दरवाजापर्यंत 1600 पायऱ्या.
आणि इथंच आमच्या अर्धी माणसं दमले. हे बघा,
बोललो नाही, दोघा दोघांनी माणसांची टीम करून झाला.
हे बघा खाली.
जो पहिला थांबणार, जो पहिला बस पकडायचा आहे म्हणून
अजून नीट सुरुवात पण नाही झाली चढायला. स्टार्टिंगच्याच थोड्याशाच पायऱ्या चढला आणि एवढा दम लागलाय. पुढे कसं होणार काय रे सार, इथंच हापपतायत. हे पहा,
तिथं जायचं तिथं.
हवं का रोड, जो त्या रोडने आपण आलो. ते बघा तिथून.
सुमेध, गर्भ कुठं दिसतंय का?
ती नदी आहे ना, तिथे तुझी गाडी आहे ना, ती तिथं
ती नदी, ती विसावा, ती विसावा.
तिकडे नाही, ती तिथं
हा? ती तिकडची आहे ना, ती विसावा.
ही काय नदी ही पुढे ही आहे ना.
ही जी आहे ना, तीच मोठी.
आता पळतायत ही लोक. एवढी बॅग आमच्याकडे दिले.
मला बोललो ते दमलेत दमलेत, थोडा वेळ तर दम बसतील की ना बघा.
हा, जेव्हा समजाल यांना तर शहाणपणा करत पळतायत पुढं.
धडपडायला.
झालीच धडपडायची सुरुवात झाली इथूनच.
अरे तरी बघा, ही खालची पण एक दुसरी साधीवाली पायवाट आहे, म्हणजे जरा इझी, एवढ्या पायऱ्या नाही आहेत त्याला.
वाटायला लागलं मग.
स्पॉट बघा मित्रांनो, किती खाली आहे. इथे काय दाखवू काय नाही ते समजत नाही.
ए
व्हिडिओ चालू ठेवायचा असंच वाटतंय,
चालू की व्हिडिओ करू ते समजत नाही.
तेच समजत नाही.
चला
बोलता बोलता चाललंय की दम लागतोय. हे बघा यांना आता काय, चला चला पुढे चला.
आता जेवढं काम आलं का नाही तेवढं रोज काम.
ए बोलता बोलता चालू की चालता चालता बोलू काहीच कळत नाही.
हा चालता चाल. आता त्या मोबाईलमध्ये काय दिसत पण नाही.
हे बघ ओय
हे बघा आमची अर्धी माणसं.
आरामात जायचं त्यांनी.
हा बघ वर फोटो काढ माझा. थांब पाणी पिऊ दे.
मित्रांनो आता कुठं 300-400 पायऱ्या चढलोय वरती आणि सगळ्यांची अवस्था बघा.
रोड बघ आला, एक नंबर रोड आहे रे.
तुम्ही तिकडे बघ, हा बघा जसा हा पूर्ण रायगड चढून आला आता.
खाया बियाचं बघू नका आता एवढं. काय खाऊ नका एवढं,
ह्याला आता फक्त फोटो.
काय खाऊ नका एवढं तरी.
दुसऱ्यांदा जडतोय, दमलोय नाही, घाम फुटलाय. हे लोकांना घाम येत नाही म्हणून हे जास्त बोलतोय.
तेच तर.
छोट्या बाटल्या भरून घ्या.
चला हा व्ह्यू बघा आता, थोडे जवळ आलोय बोलायसाठी फक्त.
ते जायचं आपल्याला
ते माणसं बघा किती आहेत, हे बघा.
ते तिथे ओरडतात तो आवाज येतोय पण ते माणसाला दिसत.
दिसतंय ते काय फिरताना.
चला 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 मित्रांनो, हा बघा रायगडवरचा छोटासा झरा एक. कसं वाटतंय, कसं वाटतंय?
Feels good. दिल गार्डन गार्डन हो गया,
साऊंड्स कैसा लग रहा है?
दिल गार्डन गार्डन हो गया.
थांबा दाखवतो तुम्हाला.
आपल्या या पिघल गया. हा
फुल फ्रेश पाणी येतं गाव वरतून डोंगरातून.
फालतूगिरी करतोय.
आता मित्रांनो आम्ही आलोय वाघ दरवाजाजवळ. हवा का वरती.
बॅग दाबू नको.
सॉरी सॉरी ब्रदर.
ए गाणं चेंज कर, गाणं चेंज कर.
हे का मित्रांनो शेवटी आलो आपण वाघ दरवाजाजवळ.
पहिला स्टॉप.
माझा मामा कुठे आहे?
वर गेला तो. हे बघा.
गार वाटतं बघ सगळं पायाला.
हा बघा वरचा व्ह्यू. हा बघा, इथून अजून लय पुढे जायचं. थांबा आता विचारतो. आता कुठे?
आपण वरती आपलं डायरेक्ट मार्केटला जाऊया, वरती जाऊन ब्लॉग चालू करू आपण.
आता डायरेक्ट तुम्हाला वरती भेटू, कारण लय दम लागलाय.
त्या ब्लॉगच्या नादामध्ये आपल्या चालायला उशीर होतो.
<laughs> हा चला,
हे पार्किंग कुठं आहे? कुठं आहे?
अवस्था बघा आता काय झाले.
अरे जरा मागे फिरून बघ ना.
ह्या बघा, जुन्या काळातला तोफा पण आहे तिथं, दाखवतो. हे बघा, दोन आहेत, एक आणि ती.
हे पाय ठेवू नको.
ए हा,
हे तो खांद्यावरती आणलेले आहेत.
हे बघा, एवढं ऊन पडलंय तरी पण तोफा पूर्ण गार आहेत
ह्या तोफ आहेत ना, खांद्यावरती आणले होते इथं वरती.
खांद्यावरती. हे बघा, हत्ती तलाव आलाय. आपण एक वरतून पण व्ह्यू घेऊ, इथून काही नीट दिसणार नाही. आत्ता कुठे वरती पोचलोय आम्ही. हे बघा, हेच ते हत्ती तलाव, केवढं मोठं आहे बघा.
उन्हाळ्यात पण याचं पाणी आटत नाही.
हे काय या साईडला बाजारपेठ आहे आतमध्ये. हे बघा, हे बाजारपेठ आहे त्या काळीचं, ही सगळी दुकानं.
किती दुकान आहेत बघा. आणि इकडे राजवाडा आहे महाराजांचा.
आता बोलण्याची एनर्जीच नाही.
किती आता जास्त काय बोलायचं खूप आहे, पण एनर्जी नाही आहे तेवढी.
आता बोलत ना, आता फक्त दाखवतो.
आता फक्त दाखवतो, आता तुम्ही फक्त बघा. शेवटी पोचलोच. हे बघा,
Conversation at Raigad Fort, Raj Sadar, Raigad Fort, Raigad, 1924-25.
आम्ही आलो आतून पाय पडून.
Raj Sadar.
हे बघा, हे वरती भेटले.
आलो पाय पडून.
आम्ही जातो. सस्पेन्शन आत राहून
हे काय आहेत ते एक्झॅक्टली माहिती नाही, पण राण्यांचे ते महाल असतात ते असावे.
ज्या शेजारी पाण्याचा हौद आहे.
हा बघा टकमक टोक. आता थोडंसंच लांब आहे बोलायला गेलं तर. इथे आता बाजारपेठ संपली.
शिवाजी महाराजांची समाधी आहे आणि रायरेश्वराचं मंदिर पण आहे इथंच. जाऊ बरं, चल लवकर उभं राहा.
इथे महाराजांची समाधी आहे.
आता आलो आम्ही टकमक टोकावरती. हा बघा इथूनचा व्ह्यू.
ए यार, ते फिलिंग होते खाली जायची.
मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. मी पण फर्स्ट टाईमच गेलो होतो रायगडला, तर तिथलं एवढं काय माहीत नव्हतं मला. तर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा नक्की मला पण. आणि व्हिडिओ आवडलाच तर लाईक करा. त्या दिवशी आपल्याला एंड करायला नाही भेटला व्हिडिओ, खूप लेट झालेला, म्हणून आता करतो आहे. आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला, आपण पुढच्या व्हिडिओत भेटू.